सकाळी बऱ्याचशा न्यूजपेपरातून बातमी वाचली की सरदार पाटील यांचा राजीनामा घेणार म्हणून बँकेचा. मला वाटतं की जिल्हा बँकेचं इलेक्शन झालं आणि जिल्हा बँकेच्या इलेक्शनमध्ये विक्रमदादांचा 3 मतानं पराभव झाला. तो 3 मतानं पराभव कसा झाला आणि कशा पद्धतीनं झाला हे आता आज जर ह्या गोष्टीवर बोललं तर म्हणणार की बाबा ही काय तर जोडाजोडी चालू झाली. कशा पद्धतीनं झाला याचे साक्षीदार स्वतः विक्रमदादा आहेत. पराभव का झाला, कुठलं मत कुठल्या जिल्ह्यातल्या नेत्याच्या सांगण्यावरून कुठल्या बाजूला गेलं, कशा कशा पद्धतीनं झालं, ह्याचे सगळे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. मग त्या सिंदूरचं काय झालं, जे वजरवाडचं काय झालं, कुठल्या पद्धतीनं मतदान गेलं, ह्याचे पुरावे आमच्याकडे सुद्धा आहेत. फक्त एवढंच सांगायचं आहे की मला विक्रमदादांनी एक जिल्हा बँकेच्या पदावर संधी दिली आणि जिल्हा बँकेचं पद काम करत असताना तालुक्यामध्ये मला जेवढं जमतं की मला ज्यातलं त्यामधलं जेवढं ज्ञान आहे आणि बँकेच्या माध्यमातून कोणाला कशा पद्धतीनं जेवढा फायदा होईल त्या माझा करण्याचा मी प्रयत्न केला. मी नक्कीच विक्रमदादांचं ऋणी असेन की बाबा त्यांनी मला एक जिल्हा बँकेची संधी दिली. पण हे काम करत असताना माझ्यावेळा 1 वर्षाचा कालावधी संपला त्यावेळा मी विक्रमदादांना ॲडव्होकेट युवराज निकम असतील, अप्पू काका असतील, बाबासाहेब तात्या कोडग असतील, मारुती पवार साहेब असतील, रावसाहेब मंगसुळे यांना असतील, येळदरी सरपंच राम सर्वे असतील, यांच्या साक्षीनं व्हाईट पांढऱ्या बंगल्यावर जेव्हा माझं वर्ष झालं तेव्हा मी विक्रमदादांना की विनंती केली की दादा, माझं वर्षाचा कालावधी संपलेला आहे, आपण जर म्हणत असाल तर माझा वर्षाचा कालावधी संपला, मी राजीनामा देतो. त्यावेळेला विक्रमदादांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा देण्याची गरज नाही, वरिष्ठांनी मला कुठला आदेश दिला नाही. त्यावेळेला वरिष्ठ पातळीवरून असं काही चर्चा येईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन, त्यानंतर बघू, पण आपण काही राजीनामा देऊ नका. या सगळ्या गोष्टी पुढे घडत गेल्या. लोकसभेला ज्यावेळेला लोकसभेचं इलेक्शनचं बिगुल वाजायला लागला त्यावेळेला आमच्या मनात थोडीशी खदगद जिल्हा बँकेला आमदारांचा पराभव झालेली होती आणि त्याच माध्यमातून आम्ही विक्रमदादांना सांगितले की दादा, आपला पराभव कशा पद्धतीनं झाला याची जाणीव आपल्याला आहे, आपण ठराविक जणाला माहिती आहे की कसं झालं, कुठली मतं कशा पद्धतीनं बाजूला गेली, काय गेली. त्यामुळे माझी विनंती आहे की दादा, ह्या गोष्टी काय घडत असताना जे कोण काय उमेदवार असतील काय असतील त्यांना एकदा तालुक्यामध्ये आपल्याला बोलवून घ्यावं. त्यांना ही बैठक आमची रामपूरमध्ये झाली आणि रामपूरमध्ये बैठक झाल्यानंतर जे काय उमेदवार कोण असतील त्यांना आपण एकदा घेऊया आणि सगळ्या कार्यकर्त्याच्या समोर बाबा भविष्यामध्ये सुद्धा काय अशा गोष्टी आपल्याकडे कुरघोडे होणार नाहीत आणि तुम्हाला याचा त्रास होणार नाही. ह्याच्या लोकसभेनंतर विधानसभा आहे आणि ही चर्चा झाली आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा ठीक आहे, जे काही उमेदवार असतील त्यांना आपण बोलवून घेऊ, सगळ्यांच्या समोर चर्चा करू आणि भविष्यामध्ये चुका घडणार नाहीत याची आपण बांधून घेऊ. आणि ही चर्चा झाली असताना त्यावेळी आम्ही विक्रमदादांना सांगितलं की विक्रमदादा सांगतील ते आमचा शब्द असेल.
पण असं कुठलंही घडलं नाही, पण उलटच घडलं. त्यांना बोलवलंही नाही. आणि परत आम्हाला कशा पद्धतीनं तिकडं आज आम्ही महायुतीमध्ये काम केलं ह्या गोष्टी काय आता आज त्या म्हणजे मीडियामध्ये सांगण्यासारख्या त्या काही गोष्टी नाही, कारण काही गोष्टी राजकारणामध्ये ज्या गोष्टी असतात त्या बाजूलाच ठेवाव्यात. पण ह्या गोष्टी घडत असताना सुद्धा आम्ही विक्रमदादांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला की दादा आपल्याला एकदा त्या ज्यांनी उमेदवारी घेतली आहे, ज्यांनी उमेदवार होणार आहे त्यांना आपण एकदा समोर घ्या. पण दादांनी बघूया करूया म्हणून हा विषय टोलवाटोली केली आणि तो विषय घडला नाही. आणि याच माध्यमातून मग मी असेल, युवराज निकम असतील, आम्ही दोघांनी जाऊन विरोधात भूमिका घेतली, विक्रमदादांच्या विरोधात जाऊन भूमिका घेतली. मी प्रेसमध्ये वाचलं की सरदार पाटलांनी पक्षाविरोधात काम केलं, पण मी कुठल्याही पक्षाच्या विरोधात कशा पद्धतीने काम केलं नाही. पक्षाच्या विरोधात काय काम करण्याचा सवालच नाही, कारण जो उमेदवार होते ते अपक्ष होते. मी माझ्यावर जर कारवाई होत असेल तर चंद्रहार पाटलांचं काम केलं नाही म्हणून कारवाई होत असेल तर मला त्या माझं त्या जाणार, पण अपक्षाचं काम केलं नाही म्हणून जर माझ्यावर कारवाई होत असेल तर चुकीचं आहे. आणि मी कारवाईला कुठल्या असल्या काही भीक बी घालत नाही. मला त्या पदाची कुठली लालसा नाही, कुठला लोभी नाही. मी पदाला चिटकून राहणारी माझी प्रवृत्ती नाही. मी 27 मेला जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक, माजी सभापती भूपेंद्र कांबळे यांच्यासोबत विक्रमदादाकडे ऑफिसला गेलो. 27 मेला त्यांच्यासोबत बैठक केली. 27 मेला त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या, कारण काही गोष्टी अशा होत्या की भूपेंद्र दादांच्या समोर मला या गोष्टी त्यांच्या भूपेंद्र कांबळे समोर मला बोलता येत नव्हत्या की काय पहिल्या गोष्टी घडल्या होत्या. त्यामुळे मी दादांना सांगितले की दादा बाकीच्या सगळ्या गोष्टीची वाच्यता करण्यापेक्षा मी तुमच्या विसंगत भूमिकेमध्ये काम केले तर मी माझ्या बँकेचा राजीनामा घेऊन आलोय. माझा राजीनामा तुम्ही इथं आज तुमच्याकडे म्हणलं तर मी आता तुमच्याकडे घ्या. आज शुक्रवारचा दिवस आहे, शुक्रवारचा दिवस शनिवार रविवार सोडा, सोमवारी जर तुम्ही बँकेत देऊन या म्हणलं तर मी बँकेत देऊन येतो. तुम्ही जो निर्णय देईल तो मला मान्य असेल म्हणून सांगितलं. त्यावेळेला विक्रमदादांनी सांगितले मला तुम्ही राजीनामा देण्याची गरज नाही, काय असेल त्या त्यावेळेला आपण बघू, आज ह्या विषयावर चर्चा सुद्धा करू नका, कुठले काय आपल्याला पुढच्या कामाच्या गोष्टी बघा. आणि हा विषय तिथं संपून गेला. पण तरी सुद्धा माझं मन राहिलं नाही, कारण बारीक बारीक ज्यावेळेला लोकांच्यातनं चर्चा यायच्या, काही गोष्टी यायच्या, काय असतात त्यांच्या माध्यमातून चर्चा आल्या की सरदार पाटलांचा विक्रमदादा प्रेसमधनं राजीनामा मागणार आहेत. त्यावेळेला मी विक्रमदादांना तिथून येताना 27 म्हणजे 27, 28 किंवा 26 तारीख असावी, शुक्रवारचा दिवस होता, मला चांगला आठवतोय ते दिवस. मी विक्रमदादांना विनंती केली की दादा अशी जर काही वेळ आली तुमच्यावर, पार्टीतनं काय प्रेशर आलं किंवा लोकांचं काय प्रेशर आलं, माझा राजीनामा घ्या, तर तुम्ही प्रेसमध्ये काय कोणाला माझा राजीनामा मागू नका, मला फक्त एक फोन करा, सरदार पाटील तुम्ही राजीनामा द्या. मी एवढा मोठा नाही की तुम्ही माझ्यासाठी प्रेसमध्ये जावं किंवा प्रेसमध्ये जाऊन राजीनामा घ्यावं. मी खूप लहान कार्यकर्ता आहे, खूप ह्याच्यातून येतोय, त्यामुळे माझ्या असल्यावर एवढा मोठ्या करू नका. आणि माझा राजीनामा तुम्ही जेव्हा सांगाल त्याच्या दुसऱ्या क्षणाला माझा राजीनामा मी पोस्ट केलेला असेल म्हणून मी त्यावेळी विक्रमदादाला सांगितलं. पण आणि अचानक काय घडलं मला माहित नाही, पण मला आज सकाळी, मला काल सुद्धा सांगलीतून एक 2-3 पत्रकारांचे फोन आले होते, त्यांनी मला माझी माहिती विचारली कशा पद्धतीनं काय तुमचं असं काय ठरलं होतं का. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं असं काय ठरलं होतं, माझ्या पुढे ठरलं होतं, पण चर्चा होती की बाबा वर्षानंतर राजीनामा, त्या पद्धतीने मी राजीनामा तिथं द्यायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर लोकसभेला विरोधात काम केलं म्हणून मी 27, मला मध्ये शुक्रवारचा दिवस 26, 27 काय ते तारीख असेल त्या तारखेला जाऊन मी राजीनामा देण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला ते मला नको म्हणून सांगितलं होतं. आज ते राजीनामा मला माहित नाही कशासाठी त्यांनी प्रेसमध्ये येऊन मागितलाय. मला त्यांनी जर स्वतः प्रेसमध्ये स्वतः माझी मला सांगितलं असतं, सरदार पाटील तुम्ही बँकेचा राजीनामा दे, मी एका मिनिटामध्ये राजीनामा दिला. तरी सुद्धा त्यांनी दिलेला राजीनामा, त्यांनी मागितलेला राजीनामा हा योग्य आहे. खरोखर प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भूमिका असेल. शेवटी ती नेते मंडळी ठरवून राहील. त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा कुठल्याही निसंकोचपणाने, आज वार बुधवार आहे, आज तालुक्यात थोडीशी आपल्या कमानगड सावकारांची मातोश्री एक्सपायर झाले, त्यामुळे आज जाता येणार नाही. उद्या गुरुवारी मी जिल्हा बँकेला जाऊन मी माझा राजीनामा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.